मित्रांनो, या वैरागड किल्ल्याचा हा गेट आणि त्यावर त्यावेळचे राजे ध्वजारोहण, राजाचं नाव काय? विराट राजे आपले ध्वजारोहण जिथे करायचे त्या पवित्र ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथं एक खांब आहे आणि ध्वज आहे. इथून हा वैरागड गाव आपण बघू शकता. पाण्याची सुद्धा उत्तम अशी सोय, भोवताल असं म्हणजे यादवकालीन किल्ल्यांमध्ये आणि दौलताबादच्या किल्ल्यामध्ये ज्या पद्धतीत सुरक्षा व्यवस्था आहे तसाच एक नमुना दिसतो आहे. कारण किल्ल्याच्या भोवताल एक नदी आहे आणि त्या काळी सुरक्षेसाठी म्हणून या नदीमध्ये मगरी आणि अत्यंत भयंकर जीव आणि जलचर असायचे आणि ह्या संपूर्ण नदी या संपूर्ण किल्ल्याला वेढलेली आहे. आणि त्यावेळची सुरक्षा रचना पाहून आपल्याला मात्र आपल्या पूर्वजांचं फार कौतुक करावं असं वाटतं. हा बघा पूर्ण नदी आणि ह्या भोवताल नदीच्या आत हा भुईकोट किल्ला आणि त्याचा हा मुख्य द्वार फक्त साबूत आहे. आणि रचना अत्यंत सुंदर, आक्रमणकारी त्यांनी ज्या ह्या पद्धतीत तोडलं तो बुरुजही आता मात्र नष्ट झालेला आहे. आणि हा वैरागडचा हा अत्यंत भव्य असा किल्ला आज जमीनदोस्त झालेला आहे, पूर्णपणे नष्ट झालेला आपण पाहतो, भग्नावस्थेत पाहतो. शेवटच्या घटका मोजताना आपली ही धरोहर गडचिरोली जिल्ह्यातील हा भुईकोट किल्ला, मला वाटते संबंध विदर्भातील पहिला भुईकोट किल्ला हा असावा. धन्यवाद. मी Sudarshan sir जी तुम्हाला माहिती दिली त्या आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचा धन्यवाद.